D M E आरची जी परीक्षा होती पंचवीस आणि सव्वीस तारखेची ती कॅन्सल झालेली आहे. त्याचं हे नोटिफिकेशन आहे. हे पत्र तुम्ही बघितलं असेल, पत्रसुद्धा आहे आणि सर्वांना मेल पण आलेला आहे. तर आता ही कधी होणार आहे काय नाही आपण सविस्तर बघूया. <clears throat> ठीक आहे, हे चोवीस तारखेचं पत्र आहे. सरळ सेवेचे जे कधी होणार आहे पंचवीस नऊ पंचवीसला आणि सव्वीस नऊ पंचवीसला ह्या दोन दिवसाच्या ज्या परीक्षा होत्या त्या पूर्णपणे पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. गट क ची जी परीक्षा होती तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे जे काही सगळे पदं होते ते याच्यामध्ये होते आणि हे सगळे पदं आता तुम्ही बघू शकता. इथं तारीख दिलेली आहे पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस आणि सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस या दिवसाचे जे होते ते समोर ढकलण्यात आलेले आहे. तर हे कधी होईल हे बघा, बिलकुल ॲथोराईज आहे, कारण म्हणजे हे फेक वगैरे किंवा काही काही नाही आहे. याचा सरळ मेलसुद्धा तुम्ही जो मेल हे केलेला आहे त्याच्यावर तुम्हाला या मेलसुद्धा आलेला आहे. या संदर्भात ज्यांचे ज्यांचे पंचवीस आणि सव्वीसला एक्झाम आहेत त्यांना की परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आता कधी होणार आहेत या संदर्भात यांनी स्पष्ट दिलेले आहे बघा तुम्ही की लवकरच त्याचे तुम्हाला ज्या हे आहेत डेट आहेत ते पुन्हा तुम्हाला मेल करून कळवल्या जातील. मेल येईल आणि नंतर तुमचं जे हॉल तिकीट आहे ते पुन्हा जनरेट होईल. ठीक आहे, तर मित्रांनो असेच अपडेटसाठी आपल्या Rn Academy या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण डी एम ई आरशी संबंधित आणि टी ए टीचे आता जे काही एक्झाम येते त्या एक्झामशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन या चॅनलवर मिळेल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, महत्त्वाचा अपडेट होतं म्हणून.